नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चविष्ट सफरमध्ये आणि मी आपला मित्र Amol Jadhav. तर मित्रांनो, दरवर्षी आपण ठाण्यामध्ये हे दुकान जे आहे ते कधी सोडत नाही, कारण की या दुकानामध्ये गौरी गणपतीचा मोठा सण येत आहे. गौरी गणपतीच्या डेकोरेशनचे आपल्याला या ठिकाणी सर्व वस्तू मिळतात. तर या इथल्या ओनरशी बोलूया, काय काय मिळणार आहे सर्व काही जाणून घेऊ. व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा, आपल्या फायद्याचा व्हिडिओ होणार आहे. तर या भेटूया इथल्या ओनरशी.
नमस्कार, शृंगार वस्तू भंडार ठाणे येथे आपलं स्वागत आहे. माझं गौरी साहित्याचे दुकान आहे, त्यातील तुम्हाला काही वस्तू मी आता दाखवणार आहे. या.
ओके, तर चला, हे आहे शृंगार वस्तू भंडार. तर या ठिकाणी गौरी गणपतीच्या रिलेटेड ज्या काही वस्तू असतात त्या या ठिकाणी आपल्याला मिळतात. तर सर, काय आहे यावेळेचं नवीन?
आपल्याकडे गौरी मुखवट्यांमध्ये विविध प्रकार अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये पी ओ पीचे मुखवटे आहेत, फायबरचे मुखवटे आहेत, तसंच रेग्युलर मुखवटे आणि अमरावती पॅटर्नचे मुखवटे, ज्याच्यामध्ये लेन्स फिटिंग केलेले असतात, असे आकर्षक डोळ्याचे आपल्याकडे चेहरे अवेलेबल आहेत.
ओके,
तर त्याची रेंज साधारण साडेतीनशे रुपयापासून ते साडेतीन हजारपर्यंत आपल्याकडे रेंज उपलब्ध आहे त्याची.
येस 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 तर चला मग काही पॅटर्न दाखवा आमच्या.
नक्की. हे आपल्याकडे अमरावती पॅटर्नचे मुखवटे आहेत. त्याच्यामध्ये सायझेस अवेलेबल आहेत. सात इंच आहे, आठ इंच आहे, अशा सायझेसमध्ये अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आपल्याकडे आहेत. स्माईलवाला आहे, त्याला तुऱ्या आहे. अतिशय आकर्षक आणि बोलके चेहरे आहेत हे.
हो हो, तुम्ही बघाल, काम बघाल तर एकदम जबरदस्त आहे, खरोखर एकदम रेखीव काम केलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
तर डोळ्याचं काम बघाल तुम्ही, एकदम उत्कृष्ट.
तर हे फायबरमध्ये आहेत का सर?
हे पी ओ पीमध्ये आहेत आणि फायबरमध्ये याच्यामध्ये आपल्याकडे एवढे ऑप्शन्स आहेत अवेलेबल.
ओके
हे सर्व फायबरमध्ये आहेत. हे आहे, हे आहे
ओके, म्हणजे ही जी रॅक आहे ही फायबरची आहे, ही फायबरची आहे आणि ही पी ओ पीची आहे.
फायबरसाठी. फायबरमध्ये यावर्षी हे तुऱ्यामध्ये पण यावर्षी अवेलेबल झालेला आहे.
हो हो
लॉंग लास्टिंग असतो, हा वॉशेबल आहे, तुम्ही वॉश करू शकता, पाण्याने धुवू शकता हा मुखवटा.
ओके ओके, म्हणजे एकदा घेतलं तर
हो, हे व्यवस्थित आपण टिकवलं तर भरपूर वर्ष राहतो.
भरपूर वर्ष राहतो. ओके,
हे रेग्युलरवाले आहेत मुखवटे. याच्यामध्ये पण सुंदर सुंदर ऑप्शन अवेलेबल आहेत आपल्याकडे. हा यावर्षीचा नवीन मॉडेल आहे, जिजामाता नाव आहे याचं, जिजामाता मॉडेल.
जिजामाता. ओके, तर सर ह्या ज्या बॉडीज आहेत याच्याबद्दल थोडं सांगा आमच्या.
हे पी ओ पीमध्ये आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे चार ते पाच साईजेस अवेलेबल आहेत.
ओके, आणि हे कलर्स देखील अवेलेबल आहेत.
ठीक आहे, हां, कलर्स त्याच्यामध्ये मिळतील.
ओके, आणि हे जे खाली आहे,
हे खाली आहे ते फायबरमध्ये आहेत. हे थोडं लाईट वेट असतं, टिकायला चांगलं असतं.
ओके, टिकायला चांगलं असतं.
हे गौरीसाठीचे पाय आहेत आपल्याकडे. त्याच्यामध्ये साईजेस अवेलेबल आहेत, जवळजवळ चार ते पाच साईजेस अवेलेबल आहेत. हे पण छान क्वालिटीमध्ये आहेत.
ओके, हे कशामध्ये आहे?
हे पी ओ पीमध्ये आहे.
पी ओ पी मध्ये.
पी ओ पी
ओके. आणि याच्यामध्ये अजून ऑप्शन आहेत का फक्त पी ओ पीच मिळते?
नाही, पी ओ पीमध्येच आता फायबर पण येतात, पण फायबर आता संपलेले आहेत.
ओके.
अजून एक पीस आहे ना.
तर ताई आपण काय घेतलं तिथे?
मी गौरीची फायबरची नवीन लेटेस्ट आलेली बॉडी घेतलेली आहे. यांच्याजवळ आम्ही नेहमी यांच्याकडूनच सगळं खरेदी करतो सामान गौरीचं.
ओके. मग कशी असते क्वालिटी?
क्वालिटी चांगली असते, बेस्ट क्वालिटी असते.
चांगली क्वालिटी असते.
आम्ही दुसऱ्यांना पण अ, सांगतो की ह्यांच्याकडूनच घ्या म्हणून.
ओके. तर बघू शकता ही बॉडी आहे ती यांनी घेतलेली, पूर्ण खरेदी केलेली आपण इथून गौरी.
हो हो केली आहे, केली आहे, जोडी घेतली आहे.
धन्यवाद धन्यवाद.
आपल्याकडे बाळ्यासुद्धा गौरीची उपलब्ध आहेत. हे सर्व पी ओ पीमध्ये आहेत अवेलेबल आणि साईजेस आहेत त्याच्यामध्ये, लहान, मोठे, मध्यम
फेट्यामध्ये पण मिळेल.
पेट्यामध्ये आहे. हे अमरावती पॅटर्नचीच बाळा आहे. त्याचे डोळे वगैरे एकदम आकर्षक आहेत, बोलके डोळे आहेत एकदम.
आकर्षक, जबरदस्त जबरदस्त सुंदर कारागिरी आहे, बघू शकता तुम्ही. अतिशय सुबक अशी ही मूर्ती आहे. ओके. तर अशा प्रकारे आपल्याला खूप पॅटर्न मिळू शकतात इथे, हे बघू शकता.
हे गौरी गणपतीच्या समोर जी ठेवण्यासाठी सजावटीसाठी खेळणी आहेत ते आपल्याकडे विविध मॉडेल्समध्ये उपलब्ध आहे. हा वटपौर्णिमेचा सेट आहे, हा वारकरी सेट आहे, त्याच्यानंतर हा भजनी मंडळ आहे, हा गणपतीचा सेट आहे.
ओके. बघा, म्हणजे जसं डेकोरेशन करायचं आहे तुम्हाला इथे अवेलेबल सगळं काही आहे.
हो,
सर, दरवर्षी काहीतरी ट्रेंड असतो की बाबा डेकोरेशन गणपती घरात मध्ये, माझ्या घरामध्ये अशा प्रकारचं डेकोरेशन पाहिजे, तर असं काही या वर्षीचं काय नवीन आहे?
या वर्षाचा एक ट्रेंड चालू आहे की गणपतीच्या मागे साधारण आपल्या कुलदेवतेचा चेहरा वगैरे त्याच्यामध्ये लावतात, महालक्ष्मी देवीचा किंवा तुळजाभवानी देवीचा, एकवीरा आईचा.
ओके. हां.
तर तुम्ही गर्दी बघू शकता. त्याच्यामध्ये आपल्याकडे हे बघा, हे अशा पॅटर्नमध्ये चेहरे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके.
हे प्लास्टिक मटेरियलमध्ये आहेत आणि फायबर मटेरियलमध्ये आहेत, दोन्ही आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. त्याच्यामध्ये याच्यामध्ये आठ इंच आणि बारा इंच असे दोन साईजेस आहेत.
सायझेस कसे असतात सर याच्यात?
ही बारा इंचाची साईज आहे, ही आठ इंचाची साईज आहे.
ओके. ओके.
हां, या दोन साईज आहेत.
या दोन साईज असणार आहे. ओके. तर सर ह्या जरा आपल्या डिझाईन्स आहेत, ज्वेलरी वगैरे आहे, तर ही ज्वेलरी पण तुमच्याकडे मिळते?
हां, हो, ज्वेलरी पण आपल्याकडे अवेलेबल आहे सर्व वेगवेगळ्या प्रकारची.
ओके. तर जरा सांगा बरं.
ज्वेलरीमध्ये आपल्याकडे सर्व प्रकारचे ज्वेलरी अवेलेबल आहे. कंबरपट्टा आहे, हार आहे, कोल्हापुरी साज आहे, ठुशी आहे, मंगळसूत्रामध्ये प्रकार आहेत, हा मेखला आहे,
ओके.
परत हा असा अकरा लाईनचा हार आहे,
किती लाईनचे? अकरा.
अकरा लाईनचा हार आहे.
ओके. बघू शकता तुम्ही.
तसेच अशा ठुशीमध्ये वेगवेगळे प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहेत. हलकी भारी सर्व प्रकारच्या ठुशी आपल्याकडे अवेलेबल आहेत. शंभर रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत आपल्याकडे ठुशी अवेलेबल आहेत.
ओके. म्हणजे गौरीसाठी लागणारी प्रत्येक वस्तू आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. फळं देखील बघू शकता.
तर जर कोणाला जर ऑनलाईन मागवायचं असेल तर ती सुविधा अवेलेबल आहे सर?
ऑनलाईनची सुविधा संपूर्ण भारतभर आपल्याकडे अवेलेबल आहे. ठीक आहे. जे आपल्या वस्तूची किंमत आहे प्लस त्याचे शिपिंग चार्जेस हे आम्हाला आमच्यापर्यंत आले की आम्ही कुरिअर पाठवून देतो.
ओके, कुरिअर पाठवून देतो.
जी.
आता काही दिवस राहिलेले आहेत, तर जेवढे लवकर याल तर आपण बघू शकता, भीड बघू शकता. आम्हाला एक ते दीड तास उभं राहायला लागलं व्हिडिओ बनवण्यासाठी, तर लवकरात लवकर या. तर अजून काय सांगाल सर आमच्या व्ह्युअर्सना?
काही नाही, लवकरात लवकर या, कारण जेवढ्या उशिरा याल आमच्याकडे प्राईस फिक्स आहे पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत. फक्त लास्टला आलेत तर व्हरायटीज कमी होत जातात. आत्ता माझ्याकडे ॲट प्रेझेंट मुखवट्यांचे चाळीस ते पन्नास मॉडेल्स अवेलेबल आहेत. लास्टला आले तर तेच वीस पंचवीस राहणार असं आहे.
ओके, जेवढ्या लवकर याल व्हरायटी मिळेल. म्हणजे या गौरीची प्रत्येक डेकोरेशनची वस्तू आपल्याला या ठिकाणी मिळेल. ज्वेलरी, ज्या ज्वेलरीबद्दल सरांनी सांगितलं, ही ज्वेलरी बघू शकता, सर्व काही इकडे आपल्याला अवेलेबल आहे.
या, नक्की व्हिजिट करा शृंगार वस्तू भंडार ठाणे येथे.
धन्यवाद सर.
Thank you.
तर एकदा व्हिजिट करा आणि व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर मित्रांनो, आज आलेलो आपण शृंगार वस्तू भांडारमध्ये ठाण्यामध्ये आणि आपण बघू शकता पाठी गर्दी देखील. एक ते दीड तास गेला आपण थांबलो होतो व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण की हे जे ठिकाण आहे हे गौरीचे डेकोरेशन्स एवढे सुंदर सुंदर मिळतात. तर लवकरात लवकर या ठिकाणी व्हिजिट द्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.